औरंगाबाद शहराचे नाव छत्रपती संभाजीनगर तर उस्मानाबादचे नाव धाराशिव नामकरण करण्याच्या विरोधात सुनावणी सुरू असताना बॉम्बे उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाचे रजिस्ट्रार पी बी घुगे यांनी जिल्हा व सत्र न्यायालयाचे कामकाज छत्रपती संभाजीनगर म्हणून करण्याचे आदेश दिले आहेत.
या निर्णयाबाबत मुख्य याचिकाकर्ते मोहम्मद हिशाम उस्मानी व संजय वाघमारे यांनी आक्षेप घेतला आहे. सदर सर्क्युलर मागे घ्यावे, अन्यथा मुख्य न्यायाधीशांकडे तक्रार करणार असल्याचे पत्रात नमूद केले आहे. छत्रपती संभाजीनगर व धाराशिवचा उल्लेख कामकाजात करावा, असे सर्क्युलर काढल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतरानंतर मुंबई येथे बॉम्बे उच्च न्यायालयात सुनावणी मुख्य न्यायाधीशांसमोर सुरू आहे. याबाबत पुढील सुनावणी आठ जानेवारी दोन हजार ते चोवीस रोजी बॉम्बे उच्च न्यायालयात पार पडणार आहे. यावेळी न्यायाधीशांसमोर सिनियर काउन्सल युक्तिवाद करणार आहे. मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना अशा प्रकारे सर्क्युलर काढणे काय दर्शवते, असा सवाल याचिकाकर्ता मोहम्मद हिशाम उस्मानी व संजय वाघमारे यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी रजिस्ट्रार यांना पत्र लिहून सदर सर्क्युलर निकाल येईपर्यंत मागे घेण्याची मागणी देखील केली. याचिकाकर्ता मोहम्मद हिशाम उस्मानी व संजय वाघमारे यांनी आक्षेपाची एक प्रत बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीशांना पुराव्यासहित पाठवली आहे. या सर्क्युलरचा वापर करून प्रशासनाने सर्व ठिकाणची नावे बदलण्याची प्रक्रियेच्या अनुषंगाने हालचाली वाढवल्या आहे. यासोबतच उस्मानाबाद आणि जिल्हा न्यायालयाचे नाव बदलून तेथे धाराशिव नाव झळकत आहे. राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा प्रशासनाने नाव बदलायला सुरुवात केली असून नाव बदलण्यासाठी एवढी घाई का करण्यात असल्याची चर्चा आता होत आहे.